माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे मी Harish sir माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आपल्यासाठी मी एक आज कविता सादर करतो आहे. आजच्या आपली कविता जी आहे निरोप समारंभावर आधारित कविता आहे. तेव्हा जर आपणास माझी ही कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपण जर प्रथमच माझे चॅनल पाहत असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी माझे चॅनल आत्ताच नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या निरोप समारंभ कवितेला आपण सुरुवात करूया. निरोप आज घेताना डोळ्यात माझ्या अश्रू आहेत. निरोप आज घेताना डोळ्यात माझ्या अश्रू आहेत. शालेय जीवनातील आठवणींचे ते खरे साक्षीदार आहेत. शालेय जीवनातील आठवणींचे ते खरे साक्षीदार आहेत. इथं काय काय घडलं कसं सांगता येईल, इथं काय काय घडलं कसं सांगता येईल, मन कोठे कोठे जडलं कसं बोलता येईल, मन कोठे कोठे जडलं कसं बोलता येईल. मित्रमैत्रिणींच्या त्या आठवणी आता कशा जपता येतील, मित्रमैत्रिणींच्या आठवणी मित्रमैत्रिणींच्या त्या आठवणी आता कशा जपता येतील, जीवनाच्या वाटेवरती पुन्हा कशा शोधता येतील, जीवनाच्या वाटेवरती पुन्हा कशा शोधता येतील. जीवनाचं गाणं असं कसं असतं, जीवनाचं गाणं असं कसं असतं, दूर गेलेल्या क्षणांना सांगा कुठं शोधायचं असतं, दूर गेलेल्या क्षणांना सांगा कुठं शोधायचं असतं. उद्यापासून प्रत्येकाचा रस्ताच आता बदलून जाईल, उद्यापासून प्रत्येकाचा रस्ताच आता बदलून जाईल. माहीत नाही जीवनात पुढे कसे वळण येईल, माहीत नाही जीवनात पुढे कसे वळण येईल. जीवनात तुमच्या सर्वांच्या असं काही घडावं, जीवनात तुमच्या सर्वांच्या असं काही घडावं, यशाच्या मार्गावर पाऊल तुमचं पडावं, यशाच्या मार्गावर पाऊल तुमचं पडावं. धन्यवाद.